खऱ्या अर्थानं किसनवीर आबांनी स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर या कवठे गावालाच नाही तर सातारा जिल्ह्याला एक नवं भूषण मिळवून दिलं. अकरा ऑगस्ट एकोणीसशे सहा महादेवरावांच्या घरात एका नवजात बालकाचा जन्म झाला. खर तर अवघ्या पाच सहा महिन्यातच आबांच्या आईचं निधन झालं आणि आबा मातृत्वाला पोरके झाले. पण आबांचं बालपण सुरू झालं. असं म्हणतात की मुलाचं पाय हे त्याच्या पाळण्यातच दिसतात. आबा चौथी पाचवीला असतील. आबांना वामनराव कुलकर्णी नावाचे शिक्षक आणि हा विचार सुद्धा असाच एका प्रेरणेने ओतप्रोत भरलेला. आणि हे शिक्षक सुद्धा मुलांना वर्गात केसरी आणि मराठा वृत्तपत्र वाचून दाखवत. आणि त्यामुळे आबांच्या बालवयात हे त्यांच्या मनात विचार विणले गेले. खरं तर एकोणीसशे चौदा साली सुरू झालेल्या पहिल्या महायुद्धात एकोणीसशे अठरा साली ब्रिटिशांचा विजय झाला आणि या विजयोत्सवानिमित्त प्रत्येक शाळेत खाऊ वाटपाचा आणि बिल्ला वाटपाचा कार्यक्रम होता. कवठ्याच्या शाळेत सुद्धा हा उपक्रम सुरू झाला. पण हा उपक्रम सुरू असताना ज्यावेळेस आबांना तो खाऊचा पुडा देण्यात आला, त्यावेळेस तो आबांनी सरळ सरळ नाकारला. केवळ नाकारलाच नाही तर ठणकावून सांगितलं हेडमास्टरला की ज्या दिवशी माझ्या देशाच्या स्वातंत्र्योत्सवाचा सोहळा असेल तेव्हा स्वतः मी मिठाई वाटेल. म्हणजे अशा प्रकारचं बालपणी आबांचं कार्य होतं आणि आबांचं बालपण भरून लागलं. त्या काळात वयाचं चौदावं वर्ष म्हणजे विवाहाचं योग्य वय. आणि आबांचा विवाह पाचगणीचे व्यापारी हरिभाऊ यांची सुकन्या राधाबाई यांच्याशी आबांचा विवाह संपन्न झाला. आणि खऱ्या अर्थानं प्रापंचिक जबाबदारीत आता आबा आबा अडकले. महादेवरावांची सुद्धा तब्येत आता अस्वस्थ असायची, त्यामुळे ही जबाबदारी आता आबांच्या खांद्यावर पडलेली. पण आबांचं मन कुठं स्वतःसाठी घरासाठी लागत होतं, ते लागत होतं इथल्या भागातल्या लोकांसाठी. खरं तर आबा केव्हापासून एखाद्या संधीच्या शोधात होते की या देशाच्या संग्रामासाठी माझ्या मोलाचा वाटा असावा, माझा खारीचा वाटा असावा. आणि ती संधी आबांना साधून आली. चिखलीच्या बेलमाशीच्या डोंगरात आपल्या माणसांनी जनावरं सोडली होती आणि तिथल्या पोलीस पाटलानं ती सगळी जनावरं कोंडवाड्यात डावली. आणि हीच बातमी आता आबांना आबांना कळली. आबांनी आपल्या कवठ्यातील पंचक्रोशीतील सारी मंडळी एकत्रित केली. सरळ सरळ त्या बेलमाजीच्या डोंगरात गेले. सरळ सरळ तो कोंडवाडा फोडला, सर्व जनावरे उकळी सोडून गेली. हीच बातमी त्या पोलीस पाटलाला कळली. तो पोलीस पाटील तन तन करत आला. त्यावेळेस आबांनी उद्गार काढले, अरे महाराष्ट्राचा सातबारा काही तुमच्या नावावर लिहून गेला आहे काय? अरे आमच्याच वाटेत येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्याच वाटेत जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. आणि कडाडले आबा. पण या घटनेमुळे आबांना पहिली शिक्षा झाली. पंचवीस तो काळा दिवस, अकरा महिन्याची सशक्त शिक्षा आणि काही दंड असतो तो वेगळाच. आणि ही शिक्षा भोगून आबा स्वगृही परतले. तो दिनांक होता बारा ऑगस्ट एकोणीसशे एकतीस. पण असं म्हणतात की संकटाची मालिका सुरू झाली की ती थांबतच नाही, एकामागून एक संकट येतच राहतात. आबांचं देशसेवेचं कार्य चालू होतं.